श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय. टाळ मृदुंगाच्या तालावर आणि ज्ञानबा तुकोबाच्या जयघोषानं आळंदी नगरी दुमदुमलीय. तर माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी राज्यभरातून वारकरी मोठ्या संख्येनं अलंकापुरीत दाखल झाले होते आणि यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde देखील सोहळ्यात सहभागी झाले. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांसोबत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. सोबतच मुख्यमंत्र्यांनी माऊलींच्या पालखीचं सारथ्य देखील केलं.
आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती आहे.
इंद्रायणी
इंद्रायणी नदी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.
तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. तुकोबांच्या पालखीचा मुक्काम आज आकुर्डीमधील श्री विठ्ठल मंदिरात असणार आहे आणि उद्या काकड आरतीनंतर पालखी पुढील दिशेनं मार्गस्थ होईल. तर टाळ मृदुंगाच्या तालावर वारकऱ्यांनी ठेका धरलेला आहे. या सगळ्या वारकऱ्यांची पावलं आता पंढरीच्या दिशेनं निघालेली आहेत. कांदा मुळाभाजी विठोबा माऊली असा एकच जयघोष या संपूर्ण दिंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.